सन्मान्य व्यासपीठ, या कार्यक्रमाचे अध्यक्ष सावदा नगरीचे नगराध्यक्ष रेणुकाताई पाटील, त्याचबरोबर सावदा पोलीस निरीक्षक आदरणीय विशालदादा, मंचस्थ विराजमान सर्व नगरसेवक नगरसेविका आणि या ठिकाणी उपस्थित असलेले माझे सगळे बंधू भगिनी, सर्वांना माझा नमस्कार. आधी संजू महाजन सरांनी असतील, भालेराव सर, आमचे भाऊसाहेब यांनी सगळ्या सूचना तुम्हाला येणाऱ्या बोर्डाच्या एक्झामच्या बद्दल दिलेल्या आहे. मी एकच सांगेल की तुम्ही अभ्यासातच हुशार असाल असं नाहीये, तुम्ही इतरही ऍक्टिव्हिटीजमध्ये खूप चांगले हुशार असाल. म्हणून तुमच्यातले जे क्वालिटीज आहे, गुण आहे, त्यांना वाव द्या, त्या क्वालिटीज घेऊन तुम्ही पुढे जा. असं नाहीये की यातले तुम्ही बसलेले हे सगळेच इंजिनियर होतील, सगळेच डॉक्टर होतील, तुम्ही सगळेच I I टीला जाल, असं नाहीये. तुमच्यातलं कुणीतरी, आज मी नगरसेविका आहे, तुम-, तुमच्यातली कुणीतरी उद्याला इथे नगरसेविका होईल, तुमच्यातलाही कुठला मुलगा उद्याला बिझनेसमॅन त्या ठिकाणी होऊ शकतो. म्हणून हे जे दहावी बारावीचे जे वर्ष आहे हे तुमच्या करिअरसाठी एक टर्निंग पॉइंट असतात. इथे जर तुम्ही डगमगले तर तुम्ही आयुष्यात खूप मोठे मोठे संकट आणि खूप काही गोष्टी आपल्यासोबत होत असतात, त्या गोष्टींना तुम्ही सामोरे जाणार नाही. साधी बोर्डची एक्झाम एवढं काहीच मोठा इश्यू नसतो. तर आम्ही केलं नाहीये का? मी तर सांगते, मी दहावीच्या बोर्डच्या एक्झामला पेपरच्या आदल्या दिवशी अभ्यास करायला बसायची. मला एट्टी फाईव्ह पर्सेंट दहावीमध्ये होते विदाऊट एनी कॉपी. आमच्या सेंटरला खरंच कॉपी चालत नव्हती. माझ्या वडिलांना, अ, हे सगळं म्हणजे मी आजपर्यंत, मी नर्सरी टू ट्वेल्थ माझे वडील माझ्यासाठी एकही दिवस शाळेत आले असतील तर तुम्ही म्हणाल ते मी करायला तयार आहे. एक सिंगल डे, इव्हन माझे अॅन्युअल फंक्शन सुद्धा माझ्या वडिलांनी कधीच अटेंड केलेले नाहीये. आम्ही स्वतः स्वतःचं सगळं बघत होतो. सांगण्याचं तात्पर्य हे आहे की तुम्ही आई वडिलांची फसवणूक करू नका. त्यांना तुम्ही शाळेच्या बाहेर बोलवतात, तिथे काही असे, अ, ग्रुप्स उभे असतात जे कॉपी विकतात, असेही ग्रुप आहेत. तर ते तुमच्या आई वडिलांचे पैसे घेऊन फसवणूक करतात. तुम्ही आई वडिलांचे पैसे का वाया घालताय? दोन तास द्या ना रोजचे, दोनच तास द्या. आपण दोन तास मोबाईल मधला एक व्हिडिओ बघ, रील्स बघत बघत आपण दोन तास कधी निघून जातात ते आपल्याला कळत नाही. दोन तास द्या, आई वडिलांची फसवणूक करू नका. कशाला तुम्ही त्यांचे घर भरता? बरोबर आहे. टोळी उभी राहते का नाही, माझं पालकांना हा प्रश्न आहे. बाहेर असतात ना पोरं, हा प्रश्न पहिल्याचं उत्तर आहे. मग त्याचे चीट्स किंवा असं पण असतं, पूर्ण पेपरचा ते ओव्हरऑल आपल्याला, अं, एक प्राइस ठरवून देतात आणि त्यानुसार त्यांना आपण पैसे देतात, सहा सात हजार रुपये असतात आणि मग ते आपल्याला त्यांची टीम आपल्याला वरती येऊन कॉपी पुरवून देते. हे फार दुर्दैव आपलं आहे. शासनाला कॉपीमुक्त अभियान सुरू करण्याचं कारणच काय याचाही आपण विचार केला पाहिजे. आणि सर, तुम्ही जर त्याच्यातलं वाचलं असेल नियम, त्यात एक नियम आहे की स्कूल परिसराच्या अंतर्गत पाचशे मीटरच्या अंतर्गत जितके झेरॉक्स शॉप येतात ना, त्या सगळ्यांवर वॉच ठेवला पाहिजे. तिथे विशाल दादा, तिथे आपले प्रतिनिधी तुम्ही उभे करा. तिथे कॉपी झेरॉक्स होतात का याच्यावर लक्ष ठेवा. कोणाच्या घरात झेरॉक्स मशीन आणि तिथे झेरॉक्स होत आहे का, ही टीम बाहेर काम करेल. एक टीम शाळेच्या प्रिमायसेस मध्ये काम करेल आणि दुसरी टीम बाहेर काम करेल की कुठे झेरॉक्स होत आहे का. आणि खरं होत असेल तर त्यांच्यावर आपण शासनाच्या तर्फे कारवाई करू. असे बरेचसे मुद्दे आहे. म्हणून आपल्यापासून श्री गणेशा या गोष्टीचा करा. हे बघा, चुकीचं आहे. आणि काय पर्सेंट, पस्तीस पर्सेंट वाला सुद्धा या देशाचा पंतप्रधान होऊ शकतो आणि ऐंशी पर्सेंट वाला, percent doesn't matter, it just number. तुमची बुद्धी किती आहे, तुम्हाला नॉलेज किती आहे, ह्या सगळ्या गोष्टी फार महत्त्वाच्या असतात. आणि तुम्हाला तुमच्या एक्झामसाठी मी खूप बेस्ट लक देते. घाबरू नका, छान तुम्ही अभ्यास करा आणि लिहा, पेपर ब्लँक सोडू नका. हा आमचा अनुभव आहे. आमचे टीचर्स आम्हाला सांगायचे, पेपर ब्लँक जर ठेवला ना, तो पेपर चेक न करताच ती मॅडम सगळे झिरो झिरो मार्क्स देते. लिहा, काय तुम्हाला नॉलेज असेल ना, पण रिलेटेडच लिहा, त्याच्या रिलेटेड नाही. तर आमच्या शाळेत तर एक किस्सा होता. प्रिलियम्स मध्ये माझ्या भावाच्या क्लासमधला एक मुलगा होता. त्याने क्वेश्चन वाचला, त्याचा आन्सर त्याने काय लिहिलं असेल, पहिले दोन ओळी त्याने व्यवस्थित लिहिल्या आणि त्याच्या खाली जर अख्खे गाणेच लिहिले. दीड पेज त्याने गाणे लिहिले होते. आणि आमच्या भारती मॅडमने तो त्याला खूप मारला होता. असंही काही करू नका, म्हणजे मी आयडिया दिली म्हणून तुम्ही तसं काही करू नका बाबा. पण सांगण्याचं तात्पर्य आहे की त्याच्या रिलेटेडच गोष्टी तुम्ही त्या पेपरमध्ये लिहा. त्या एक्स वाय झेड टॉपिकला घेऊन तुम्ही त्या ठिकाणी लिहा. आणि काही नाही, एवढं काही हार्ड नसतं, खूप इझी आहे. आणि तुम्हाला सांगते, तुम्ही या सावद्याच्या बाहेर पडा. जग खूप मोठं आहे. हे कॉपी हे क्षणिक असतं या सगळ्या गोष्टी. अरे माझी ओळख आहे, मला कॉपी, सगळं क्षणिक आहे. सावद्याच्या बाहेर निघा, दुनिया बघा, हे कुछ नहीं रहता है. कोणी इतके मोठे मोठे इन्स्टिट्यूट्स आहे, इतके हुशार विद्यार्थी बाहेर असतात, ते अजिबात कॉपी करत नाही. म्हणून सावद्यापुरतं तुम्ही मर्यादित राहू नका, एक्सपांड व्हा, तुमचं नॉलेज एक्सपांड करा. आणि मी तुम्हाला जो पुन्हा एक वेळा मी तुम्हाला खूप खूप बेस्ट लक देते for your further future and for your board exams. Thank you.